नमस्कार बालमित्र हो, आज आपण रक्षाबंधन या सणावरती सुंदर आणि सोपा निबंध पाहणार आहोत. नाते गुंफले हे रेशमी धाग्याने, वात्सल्य, आपुलकी आणि जिव्हाळ्याने, सदैव टिकावे हे बंधन नात्याचे, बहीण भावाच्या निर्मळ प्रेमाचे. रक्षाबंधन हा आपल्या भारत देशातील अतिशय महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असे देखील म्हणतात. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण आहे. जगातील सर्व नात्यांमध्ये भाऊ बहिणीचे प्रेम हे निस्वार्थी पवित्र असते. रक्षा म्हणजे रक्षण, तर बंधन म्हणजे धागा. रक्षणासाठी बांधलेला धागा म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण भावाच्या कपाळावर टीका लावून त्याच्या मनगटावर राखी बांधते, भावाला ओवाळते. भावाच्या सुखी, समृद्धी, निरोगी जीवनासाठी ती मनोमन प्रार्थना करते. भाऊही बहिणीला रक्षण करण्याचे वचन देतो. तो बहिणीला भेटवस्तू देतो. या दिवशी बहीण भावाला त्याच्या आवडीचे गोड पदार्थ खाऊ घालते. या दिवशी महिला देशाचे अहोरात्र रक्षण करणाऱ्या सैनिकाला तसेच पर्यावरणाचे रक्षण करणाऱ्या वृक्षाला ही राखी बांधतात. हा सण शील, स्नेह, पवित्रता तसेच विश्वासाचे रक्षण करणारा सण आहे. तो प्रत्येकाने मनापासून जपला तर भविष्यात समाजामध्ये नक्कीच चांगला बदल झालेला दिसेल. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.